Hi everyone, Puja's lifestyle चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला माझं देवघर दाखवणार आहे आणि माझ्या सासूबाईंची ओळखही करून देणार आहे. सासूबाई माझ्या रोजच देवपूजा करतात, तर भेटूया त्यांना. ह्या आहेत माझ्या सासूबाई, ज्यांना आम्ही सर्वजण ताई या नावाने हाक मारतो. इथे छान तुळशीजवळ त्या रांगोळी काढत आहेत. हाताने रांगोळी छान जमत नसली तरी ठशांनी रोज त्या रांगोळी काढतात. रांगोळीवर हळदी कुंकू वाहणार आहेत. तुळशीला हळदी कुंकू लावून तुळशीचं दर्शन घेतात. छान हसत त्या आता बाहेरची रांगोळी काढायला चालल्या आहे. सूर्यनारायणाची पूजा करून दर्शन घेऊन मग पुढची सुरुवात. इथं दरवाजाच्या बाहेर आता मोठा रांगोळीचा ठसा उमटवणार आहेत. दरवाजाच्या बाहेर रांगोळी ही शुभ मानली जाते. बाहेरून येणाऱ्यालाही ते प्रसन्न वाटते. रांगोळी काढून झाली की उंबऱ्याची पूजा रोज न चुकता त्या करतात. रांगोळीवर हळदी कुंकू वाहून उंबऱ्याचं दर्शन घेतात. आता देवपूजेला सुरुवात करूयात. हे आमचे देवघर. आता सर्व देव त्या तामणात काढून घेणार आहेत.
आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म.
आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा.
भक्त संकटी नाना
नंतर देव्हाऱ्याची साफसफाई करून घेणार.
स्वरूपी स्थापिसी स्वधर्म.
स्वरूपी स्थापिसी स्वधर्म. आरती
इथे व्हाईट कपडा त्यांनी टाकलेला आहे. शंकराच्या पिंडेवर
सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा.
अभिषेक करत आहेत.
कारणे गर्भवास सोशीसी वेदनेले
पिंड छान पुसून
आणून या देसी मत्स्यरूपी नारायण सप्तही
देव्हाऱ्यात ठेवली आहे
हस्त
आणि भस्म लावलेला आहे.
हस्त तुझा लागता शंखासुरा
यानंतर रुद्राक्ष आहे. रुद्राक्षही त्या तांदळाच्या वाटीत ठेवतात.
आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा. आरती सप्रेम जय
यानंतर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथं ठेवलेली आहे.
रसातळासी जाता पृथ्वी पाठीवर घेसी.
इथे टाकाचे देव आता यात पहिले रेणुका माता, नंतर खंडोबा, त्यानंतर भैरोबा.
वराह रूप होसी.
त्यांचा एक छोटा तांब्या त्या रोज भरून ठेवतात.
प्रल्हादा कारणे स्तंभी नरहरी गुरुगुरुसी.
यानंतर इथे कुबेर देवाचा फोटो आहे, त्याची पूजा करत आहेत.
आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा.
आणि आपले गणपती बाप्पा.
द्वाराला जासी. भिक्षे स्थल मागुनी बळीला पाताळा
यानंतर
सर्व समर्पण केले त्या होसी.
अन्नपूर्णा देवी
वामन रूप धरुनी
आणि छोटा बाळकृष्ण म्हणजेच रंगनाथ.
धरुनी बळीच्या द्वारी तिष्ठसी.
आणि हे दोन छोटे हत्ती आहेत. देवाऱ्यात हत्ती ठेवणं हे शुभ मानलं जातं. हे देवाचं बिंद आहे.
मातला जमदग्नीचा वध केला.
आमचा वीर आहे.
कष्टी ते रेणुका म्हणून सहस्त्रार्जुन वधिला. निक्षत्री पृथ्वी दान दिधली विप्राला.
स्वामी समर्थांचा फोटो आहे.
सहावा
शंकर महाराजांचाही फोटो आहे.
प्रगटला.
परशुराम प्रगटला. आरती सप्रेम जय जय विठ्ठल.
सगळ्यांनाही अंघोळ घालून झालेली आहे.
आरती सप्रेम जय जय
आता
मातला
अष्टगंध लावत आहेत.
उपद्रव केला.
देवीला हळदी कुंकू लावणार आहे.
बंदी हरिले सीतेला. पितृवचना लागी रामे वनवास केला. मिळो निवान
यानंतर इथे आमचं रेणुका मातेचं फोटो आहे, जी आमची कुलदैवत आहे.
राम प्रगटला.
फोटो छान पाण्याने पुसून घेत आहेत.
देवीला छान हळदी कुंकू लावून घेणार.
देवकी वसुदेव बंदी मोचन त्वा केले. नंदा घरी जाऊनी निज सुख गोकुळा दिधले.
इथे पाटावर दुसरा कपडा टाकून त्यावर देवीचा फोटो ठेवला आहे.
गोरस चोरी करिता नवलक्ष गोपाळ मिळविले.
इथं लक्ष्मी देवीचा फोटो, त्यांच्यासोबत सरस्वती देवी आणि गणपती बाप्पा.
गोपिकांचे प्रेम, गोपिकांचे प्रेम देखुनी श्रीकृष्ण भुलले.
हे शंकिनी आहे जी देवीच्या समोर आम्ही ठेवतो आणि कासवसुद्धा आहे. देवीचे पावलं, त्यानंतर देवीचा चुडा
बौद्ध कलंकी कलियुगी अधर्म हा अवघा.
आणि घंटी.
सांडून नित्य धर्म सोडूनी नंदाची सेवा.
आणि हे आहे आमचे गाय वासरू. त्यांची रोज पूजा झालीच पाहिजे.
म्लेंछ मर्दन करिसी म्हणोनी कलंकी केशवा.
हळदी कुंकू लावून
बहिरवी जान्हवी द्यावी, बहिरवी जान्हवी द्यावी निज सुख नंदाची सेवा.
त्यांची पूजा रोज करतो. हा देवीचा घट आहे. पिंड्यावर 3 बेलपत्र वाहणार आहे. देवांना छान फुलं ठेवून देवघर छान सजवणार आहे. गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल आणि दुर्वा, शंकर महाराजांना फुलं वाहिलेली आहेत. आणि या पद्धतीने आपली देवपूजा छान झालेली आहे. देवांची छान अशी मांडणी केलेली आहे आणि अशी देवपूजा झाली की बघून मनाला प्रसन्न वाटते.